नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची चिकन कलेजी कशी करतात ते मी दाखविणार आहे. तर इथे मी पाव किलो चिकन कलेजी घेतलेली आहे. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. इथे मी 1.5 चमचा मालवणी मसाला घेतला आहे. इथे मी 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. इथे मी 2 चिमूट हिंग घेतलेला आहे आणि इथे मी 1 वाटी भरून मालवणी वाटण घेतलेलं आहे. तर आता मालवणी वाटण कसं करायचं ते तुम्हाला माहितीच आहे, तरी मी कृती सांगते. अर्धा वाटी सुकं खोबरं, अर्धा वाटी ओलं खोबरं किसून घेतलं. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले. 4-5 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला. सर्वप्रथम गरम तव्यावर ओलं खोबरं भाजून घ्यायचं, ते नंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नंतर गरम तव्यावर सुकं खोबरं भाजून घ्यायचं, ते नंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नंतर गरम तव्यावर कांदा, आलं, लसूणमध्ये थोडंसं तेल घालून कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि कांदा लालसर होईपर्यंत छान भाजला गेला की गॅस काढून टाकायची आणि ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा, आलं, लसूण हे एकत्र मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने मालवणी वाटण करतात. तर इथे मी असं मालवणी वाटण वाटून घेतलेलं आहे आणि हे मी मालवणी वाटण 1 वाटी घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता आपण कलेजी करतो म्हणजे तेल जास्त घालायचं. 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता आपण हिंग टाकायचं आणि आता कांदा टाकायचं. कांदा मऊसर होईपर्यंत आपण असं परतून घेणार आहोत. मऊसर झाला पाहिजे कांदा. कांदा मऊसर झालेला आहे. आता आपण मालवणी मसाला घालणार आहोत. नंतर गरम मसाला घालणार आहोत. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत आणि मग मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण कलेजी घालणार आहोत. आता साहित्यात मीठ टाकायचं राहून गेलं, ते आता दाखवते. अर्धा चमचा मीठ घालत आहे आणि आता मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया आपण.
मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण 1 कप पाणी घालायचं आहे आणि 10 मिनटं शिजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर मी ताटली ठेवत आहे. आता आपण 10 मिनटं ते 15 मिनटं थांबायचं आहे कलेजी शिजेपर्यंत. तर 10 मिनटं झालेली आहेत, आपण बघायचं आहे. आपण आता काढून बघणार आहोत आणि कलेजी शिजली का ते बघायचं आहे. हे बघा, वाटीचं असं बघणार आहोत, कलेजी आपली शिजलेली आहे. मी कलेजी शिजण्यासाठी 2 वाटी पाणी घातलेलं आहे, म्हणजे 2 कप पाणी घातलेलं आहे. तेव्हा कुठे कलेजी शिजली. आता आपण वाटण घालायचं आहे आणि 10 मिनटं परत थांबायचं आहे. तर ह्याच्यावर मी झाकण ठेवत आहे आणि 10 मिनटं आपण परत थांबायचं आहे. तर 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया. तर छान चिकन कलेजी झालेली आहे रेसिपी. तर अशा पद्धतीने चिकन कलेजी करता. आता मी गॅस काढत आहे. तर अशा पद्धतीने malvani chicken kaleji recipe करतात. अगदी बकऱ्याचं कलेजी रेसिपीसुद्धा अशाच पद्धतीने करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.